मित्रांनो नमस्कार, मी Suraj Patil SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्यासमोर एक GR आहे दिनांक 1 मार्च 2024चा, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील 80/110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्त नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम 231.28 कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो, यावरून आपल्याला असं लक्षात येते की सन 2022 मध्ये जो आपला खरीप हंगाम होता आणि त्यानंतर 22-23 मध्ये जो रब्बी हंगाम होता, तर त्या अंतर्गत आता शासन विमा कंपनीला जे नुकसान भरपाईचे 110% नुकसान असेल तर त्या कॅल्क्युलेशननुसार जे जास्तीची रक्कम आहे 231.28 कोटी रुपये, तर ही रक्कम जी आहे ही भारतीय कृषी विमा कंपनीला वितरित करण्यास आता मान्यता देत आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात सध्याच्या परिस्थितीला भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर ICICI Lombard General Insurance, Bajaj Allianz General Insurance Company, त्यानंतर HDFC Ergo General Insurance Company आणि युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी या 5 विमा कंपन्या सध्या कार्यरत आहेत ज्या प्रधानमंत्री पीक विमा योजना ह्या राबवत आहेत. तर मित्रांनो, या सर्व कंपन्यांची समन्वयक कंपनी जी आहे ती आहे भारतीय कृषी विमा कंपनी. तर मित्रांनो, या कंपनीला शासनानं 231.28 कोटी एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आपण शासन निर्णय बघू शकता. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी कृषी आयुक्तालयाची शिफारस विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील 80:110 मॉडेलनुसार 110% पेक्षा जास्त नुकसानीच्या भरपाईचे दायित्व रक्कम 231.28 कोटी इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आपण काही दिवसांआधी ऐकलं असेल की टीव्हीवर बातम्या येत असतील बीड मॉडेल. तर मित्रांनो, 80/110 हे बीड मॉडेल आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता जो निधी आहे तो 231.28 कोटी एवढा हा वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा निधी फक्त याच हंगामाकरता लागू असेल. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला असेल त्या शेतकऱ्यांना हा विमा मिळण्याची शक्यता आहे. आता नेमका विमा किती मिळणार किंवा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कुठल्या कुठल्या जिल्ह्या किंवा तालुक्यांसाठी मिळणार, कोणत्या पिकाला मिळणार, तर मित्रांनो जसं माझ्याकडे अपडेट येईल तेच अपडेट मी तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचणार. तर मित्रांनो, या ठिकाणी इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला